लग्नाला झाली तेरा वर्षे, पण अजूनही बाळाला जन्म दिला नाही, त्यामुळे लोक मारतात टोमणे. अभिनेत्रीने या लोकांना दिले सडेतोड उत्तर. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी अभिनेत्री म्हणजे प्रिया बापट होय. प्रिया सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. ती सोशल मीडियावर काम आणि वैयक्तिक आयुष्यातील बरेचसे अपडेट्स चाहत्यांना देत असते. प्रियाने तेरा वर्षापूर्वी अभिनेता उमेश बापटशी लग्नगाठ बांधली. हे जोडपं मराठी सिनेसृष्टीतील लाडकं जोडपं आहे. लग्नाला तेरा वर्ष होऊनही अद्यापही बाळाला जन्म दिला नाही, यावर लोक खूपच प्रश्न विचारतात असा खुलासा प्रियाने एका मुलाखतीत केला आहे. तर लग्नाला इतकी वर्ष झाले आहेत तरी बाळाबद्दल तुम्ही विचार का करत नाही असे प्रश्न लोक नेहमीच विचारत असतात. तर यावर प्रिया म्हणते, तुमचं लग्न झालं असेल व तुम्हाला बाळ असेल तरच तुमचं आयुष्य पूर्ण होतं असं लोकांना का वाटतं? काही महिला आहेत ज्यांना मूल नको आहेत आणि त्या आयुष्यात आनंदी आहेत आणि त्यांना आपलं आयुष्य पूर्ण झालं असं वाटतं. त्यानंतर प्रिया असंही म्हणते, माझ्या आणि उमेशच्या कपल फोटोवर तुम्हाला बाळाबद्दल विचारणाऱ्या कमेंट्स भरपूर आढळतील. उमेशच्या फोटोवर कमी असतात. अर्थात मी महिला असल्याने ही अपेक्षा माझ्याकडूनच असते, पण मला जेव्हा वाटेल की आत्ता बाळाला जन्म द्यायला पाहिजे तेव्हाच मी बाळाचा विचार करेन. यावेळी एका नाटकाचा अनुभवसुद्धा तिने सांगितला आहे. मी आणि उमेश एकत्र एका नाटकात काम करतोय. नाटकानंतर लोकं भेटायला येतात. एके दिवशी एक काकू आल्या आणि म्हणाल्या, आत्ता आम्हाला गुड न्यूज पाहिजे. मी म्हणाले, आत्ताच तर अवॉर्ड मिळाला ना, ही गुड न्यूज आहे ना. पण त्या म्हणाल्या, तू बाळाला कधी जन्म देणार? यावर प्रिया म्हणाली, काकू, माझ्या आईने हा कधीच प्रश्न मला विचारला नाही, त्यामुळे प्लीज मला हा प्रश्न विचारू नका, असं प्रिया यावेळी म्हणाली. दरम्यान मुलाखतीमध्ये प्रियाने स्पष्टच सांगितलं आहे की मी माझ्या आयुष्यामध्ये पूर्ण सुखी आहे. मला जेव्हा वाटेल तेव्हा मी बाळाला जन्म देईन. तर प्रिया बापटच्या या बाळाला जन्म देण्याच्या विचारांबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.